जे आमच्या मागण्या होत्या, जे आमच्या गावामध्ये एवढी परिस्थिती निर्माण भयानक झालेली होती, बेघर झाले, ढोरं वासरं मेले, जनावर, कुठल्याही प्रकारचा पंचनामा झाला नाही, हे आम्ही तक्रार घेऊन साहेबाकडे गेलो. ते साहेबांना आमच्यासमोर तात्काळ खालच्या अधिकाऱ्याला आमच्यासमोर फोन लावून सगळ्याला मार्गदर्शन केलं, सगळ्याला सांगितलं की याचं झालं पाहिजे म्हणून दिवाळीपर्यंत हे काम सगळे मार्गी लागले पाहिजे, तात्काळ पंचनामे झाले पाहिजे म्हणून आम्ही साहेबाचे आभारी आहेत. आम्ही जे सांगितलं होतं आणि जर याच्यातून बी जर काम नाही झालं तर आम्ही साहेबांना अल्टिमेट दिलेलं आहे की आणि बारा दिवसाचा वेळ दिलेला आहे की जर आमचे कामं जर नाही झाले, तात्काळ पंचनामे नाही झाले, बी डी ओनं तहसीलदारने ह्या जनतेचे कामं नाही केले तर आम्ही शंभर टक्के ते उपोषणाला बसणार. पण आज रोजी माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला सगळ्याला मदत घेऊन परग प्रत्येक मार्गदर्शन केलं, स्वतः फोन लावून आमचा मार्ग मार्गी लावला. आम्ही त्यांच्याबद्दल त्यांचे आभारी आहोत.
कलेक्टर साहेबांना तुम्ही तुमच्या गावातल्या व्यथा मांडल्या, अत्यंत नुकसान भरपाई म्हणजे अत्यंत नुकसान झालेलं आहे, भरपाई अद्याप मिळालेली नाही, काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला प्रतिक्रिया आज उत्तरदायी आम्हाला असं भेटलं साहेबांकडून की साहेबांना डायरेक्ट समोर एस डी एमला यायला कॉल केला आणि डायरेक्ट सर म्हणले का पंचनामे नाही केले तुम्ही, तातडीनं तुम्हाला पंचनामे करायचं आम्ही सांगितलं होतं ना. मी तीन वेळेस निवेदन दिलं होतं सरांना. सरना आज डायरेक्ट एस डी एमला फोन करून विचारलं त्यांना, ते कोण होते त्यांच्या अधिकाऱ्यांना. आम्हाला शांततेचं उत्तर मिळालं सरांकडून की बाबा तुमचे हे दिवाळी होऊन एक दोन दिवसामध्ये सगळे कामं मार्गी लावतो म्हणले. आज तातडीनं त्यांना फोन लावून असं कळविलं त्यांना.
तुम्ही समाधानी आहात का?
हो, आम्ही आज फोन लावल्याबद्दल त्यांना जे आमच्या समोर केलं आम्ही त्याच्याबद्दल त्याचे धन्यवाद करतो आणि आम्ही त्याबद्दल सम, सम आम्ही आम्ही जे ठामपणे सांगितलेलं की दिवाळीच्या नंतर जे आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमरण अन्नत्याग उपोषण करणार आहेत म्हणून, आणि आमच्या जर मागण्या नाही पूर्ण झाल्या तर आम्ही शंभर टक्के अन्नत्याग आमरण उपोषण इथं कलेक्टर ऑफिस समोर करायला करणार आहे.
काय काय असणार?
ठीक.